त्या नाशिकमध्ये आहोत आणि गोदावरी तीरावर रामकुंडाच्या जवळ आहोत. तर नाशिकमध्ये सध्या तीन चार दिवस झाले जोरदार पाऊस चालू आहे. आज सकाळपासून देखील संततधार चालू आहे आणि यामुळे नाशिक नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारे गंगापूर धरण जे आहे ते त्र्याण्णव ते त्र्याण्णव चौऱ्याण्णव टक्के भरलेले आहे आणि त्यातून पाण्याचा तेरा हजार क्युसेकने विस विसंग्रह करण्यात येत आहे. त्यामुळे आपल्या गोदावरी नदीला पूर आलेला आहे. रात्री मोठ्या प्रमाणात पाणी होतं, आता जरा थोडं कमी झालेलं आहे, परंतु हे पाणी जे आहे हे वाढणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सावध राहण्याचा इशारा देखील दिलेला आहे. पुढील एक उद्या आणि आज दोन दिवस असाच पावसाची परिस्थिती राहील असा अंदाज हवामानाने हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो दुतोंड्या मारुती जो आहे त्या कमरेला पाणी लागलेलं आहे आणि जी छोटी छोटी मंदिरं आहेत ती या ठिकाणी पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. जे या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम, दशक्रिया विधी वगैरे करण्यासाठी नागरिक येतात त्यांना या ठिकाणी हे जे वर जे कार्यालय बांधलेलं आहे या ठिकाणी दशक्रिया विधी पार पाडावी लागत आहे. आपल्या बरोबर अनेक नागरिक आलेले आहे. नाशिकचा हा दुसरा महापूर आहे आलेला, याबद्दल काय सांगू शकाल आपण?
हा खूपच भयंकर पूर आहे हा. आणि पूर येण्याच्या आधीच पालिकेने सूचना दिल्या, त्या सर्व टपऱ्या दुकाने उचलून नेलेली आहेत. त्याच्यात एकही जीवितहानी झालेली नाही, सर्वात महत्त्वाचं म्हटल्यानंतर.
काय म्हणाल दादा आपण?
मला बोलायचं.
तुम्ही काय म्हणाल, काय वाटतंय?
काय व्यवस्थित.
तुम्ही पूर बघायला आलेला आहात, हो, आनंद वाटतो.
हो, पूर बघायला आलेलो आहे आणि आनंद वाटतोय आणि चांगलं चांगलं झालंय पाणी.
अहो, दोन हजार आठ मध्ये जसं काय पूर आला तसं यायची स्वागत आहे इथं. जसं दोन हजार आठ मध्ये आलं होतं तसं काय स्वागत आहे. तसं दोन हजार मध्ये पाऊस आला होता, ते भरपूर आला होता. तो इथं लई नुकसान झाली होती. काही बाजार वाहून गेले तर काही गाड्या वाहून गेल्या होत्या. त्याच्यामुळे गरिबाचे बी लई हाल झाले आणि लई तकलीफ सगळ्यांना झाली. काही दुकानामधले माल बी सगळे वाहून गेले पाणी पाणी पावसामध्ये जास्ती लई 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 एकदम हाल झाले एकदम आणि लई नुकसान झालेले.
तर दोन हजार आठ प्रमाणेच पुन्हा एकदा पाऊस पुराची जी परिस्थिती आहे ही एखाद्या वेळेस गंभीर होण्याची शक्यता आहे, कारण अजूनही संततधार ही ही चालू आहे. त्यामुळे काही सराफ बाजारातील व्यापारी असतील तसेच नदीकाठचे जेवढे व्यापारी असतील त्यांनी सावध राहणं महत्त्वाचं आहे, कारण जीवन अमूल्य आहे आणि त्यामुळे सर्वांनी पाण्याशी कुणी खेळू नका. आपण पूर बघायला आला असाल तर जास्त जवळ जाऊ नका, सेल्फी काढू नका.
हेच आम्ही यावेळेस सांगू इच्छितो. पाण्याचा नदीला जो गंगा गोदावरीला पूर आलेला आहे याचा आनंद घ्या, परंतु आपल्या जीवाची काळजी घ्या. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, पंचवटी येथून.